नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती ज्या ज्या पदांची परीक्षा संपलेली आहे त्यांचे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहेत. अगोदर म्हणजेच निवडणुकीपूर्वी काही निकाल जाहीर करण्यात आले होते आणि आता एक एक जिल्हा परिषदेने म्हणजे निकालावर सध्या तरी स्टॉप लागलेला होता. कोणत्याही जिल्हा परिषद निकाल आपले जाहीर करत नव्हते, पण आपण पाहिलं गेल्या काही दिवसांमध्येच दोन जिल्हा परिषदेने निकाल जाहीर केलेला आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्येही निकालाबाबत माहिती जाणून घेतली होती. तर आज आणखी एका जिल्हा परिषदेने निकाल जाहीर केला, त्या संदर्भात माहिती आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, एक निकाल जर तुम्ही पाहिला तर औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेमधील सुपरवायझर म्हणजेच पर्यवेक्षिका या पदाचा निकाल जो आहे तो लागलेला आहे आणि याची यादीसुद्धा प्रसिद्ध केलेली आहे. आपण ही संपूर्ण लिस्ट आपल्या टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. पहा, तर हा एक निकाल आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेमधील आणि पोस्ट आहे सुपरवायझर आणि पेपर कधी झाला होता तर एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. आता दुसरा निकाल पाहूया. तर पहा मित्रांनो, दुसरा निकाल जर आपण पाहिला तर तो आहे सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेमधील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जिल्हा परिषद कोणती आहे तर सिंधुदुर्ग. याची एक्झाम जी झाली होती ती एकोणतीस फेब्रुवारीलाच झाली होती आणि पोस्ट कोणती आहे तर सुपरवायझर. तर पहा, सुपरवायझरचे निकाल या ठिकाणी लागणं सुरू झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचा सुद्धा लागलेला आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने सुद्धा निकाल जाहीर केलेला आहे. तुम्ही जर सुपरवायझर या पदासाठी अर्ज भरलेला असेल तर तुमचा निकाल तुम्ही या लिस्टमध्ये चेक करू शकता आणि या दोन्ही याद्या आपण ग्रुपला अवेलेबल करून दिलेल्या आहे किंवा झेडपीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ही लिस्ट जी आहे ती डाउनलोड करू शकता. आणखी पहा मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील किंवा तुमचा निकाल बाकी असेल तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता, जेणेकरून त्याबाबत आपण नवीन जी अपडेट आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. तर या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.